नमस्कार, Huma's Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आपण बघतोय उन्हाळ्यासाठी वाळवणाच्या उपयुक्त अशा रेसिपी आपण बघतोय. म्हणजे आजची पण रेसिपी तशीच आहे. तर आज आपण करणार आहोत हे लिंबू जे आहे ते सरबताचं आपण प्रीमिक्स करायचं. शरीराला फ्रेश ठेवण्याचं काम हे लिंबू सरबत करतं. तर चला काय करायचं यासाठी सांगते तुम्हाला. मी तुम्ही 12 लिंबू घेतलेले आहेत बघा, 20 रुपयाचे आता 12 लिंबू आहेत, 15 दिवसांनी मागवणार आहेत. तर हे आता रेसिपी करून ठेवायची. तर बघा हे लिंबू आहेत ना, मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते अर्धा तास. गरम पाण्यामध्ये भिजवायचं कारण म्हणजे लिंबाचा रस चांगला त्याच्यातून निघतो, त्यासाठी गरम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवायची. तर पाणी काढून टाकलेले मी. आता हे लिंबू आहेत कापायचे, त्याचा रस वेगळा करायचा, वेगळा काही नाही. तर आता हे लिंबू आपण एक एक घेऊन थोडस जमिनीवरती असं असं बघा असं फिरवून घ्यायचा. रस आहे तो एक जागी असा गोळा होतो. सगळी लिंबू आपण अशी करून घेऊया. तर बघा आपण हाताने असं त्याला असं जमिनीवरती असं थोडस चोळून घेतलं, त्यामुळे लिंबू बघा अशी मऊ झालेली आहेत बघा. त्याच्यातून रस पण चांगला निघतो मग, त्यामुळे असं थोडस जमिनीवरती चोळून घ्यायचं त्याला, त्यामुळे काय होतं रस चांगला निघतो. चला आता हे अर्धा अर्धे काप करायचे आणि रस काढून घ्यायचा. बिया काढून घ्या शक्यतो. तर बघा सगळे लिंबू आपण पिळून घेतलेले आहेत, रस बाजूला केलेला आहे आणि ह्याच्यात बिया पण पडलेले आहेत. आता हे आपण गाळून घेऊया. एक वाटी करायची, मापाची वाटी असायला पाहिजे ती आपल्याला. बघा बिया सगळ्या निघालेल्या आहेत, बी त्याच्यामध्ये जाऊ द्यायचीच नाही आपल्याला. तुम्ही बरोबर एक वाटी कशी भरेल अशी वाटी घ्यायची, पूर्ण एक वाटी भरली पाहिजे अशी मापाची वाटी घेऊया आपण. तर बघा ही एक छोटी वाटी भरून आपण हा रस झालेला आहे, म्हणजे पूर्ण एक आपल्याला मापाची वाटी मिळालेली. आपण काय करायचंय, हा रस जो आहे हा असा एका मोठ्या ताटामध्ये, मोठं ताट घेतलंय बघा मी, ताटामध्ये आपण हा ओतून घेऊया. आता ह्याच वाटीने 5 वाट्या आपल्याला साखर घ्यायची आहे. 5 वाट्या का घ्यायची आहे, तर लिंबाचा रस आहे, हा जर आंब्याचा रस असता, स्ट्रॉबेरीचा रस असता किंवा दुसऱ्या कुठल्याही फळाचा असताना रस, तर त्याच्यामध्ये गोडवा असतो बघा, पण लिंबू आंबटच असतं, त्यामुळे एक वाटी आपल्याला जास्त साखर घालायची आहे. बाकीची जर फळं असतील, स्ट्रॉबेरी, संत्रा, मोसंबी, आंबा ही जर फळं असतील आणि त्याचा प्रीमिक्स करायचा असेल सरबताचा, तर त्याच्यासाठी 4 वाट्या साखर घ्यायची, एकाला 4 वाटी साखर घालायची. पण ह्याला एक वाटी आपण साखर जास्त घालतोय, कारण की लिंबू हे आंबट असतं नाही का. चल बघा, ही चौथी वाटी आहे आणि आणखी एक वाटी घालूया आपण. ही 5 वाट्या साखर झालेली आहे. आता हे जे आहे ते लिंबाचा रस आणि साखर आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्येच मी अर्धा चमचा मीठ घालणार आहे. बघा, तुम्हाला काळं मीठ घालायचं असलं तरी घालू शकता. हे सगळं मिक्स करूया चांगलं. तर बघा, लिंबाचा रस, साखर आणि मीठ आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण घरामध्येच ठेवायचंय, कुठेतरी उंच ठिकाणी आपण ठेवूया, एखाद्या फ्रीजवरती किंवा असं उंच टेबलावरती वगैरे ठेवून द्यायचं, उन्हामध्ये ठेवायचं नाही. आणि हे 3 दिवस आपल्याला असंच ठेवायचंय. पण रोज आता मी हे ठेवलंय ना, संध्याकाळी मी हे पूर्ण साखर आहे ते एक जागी गोळा करणार आहे आणि पुन्हा पसरवून ठेवणार आहे. असं 3 दिवस ठेवायचं आपल्याला. मी दाखवतेच तुम्हाला संध्याकाळी पुन्हा एकदा आपण हा व्हिडिओ करूया. तर बघा, असं मी एका टेबलावरती ठेवून दिलेले आहे. आता आपण संध्याकाळी बघूया. उन्हामध्ये ठेवायचं नाही, उन्हामध्ये जर ठेवाल तर साखरेचा पाक तयार होईल आणि तो असं आपल्याला पाहिजे तसं ड्राय साखर होणार नाही, पावडर होणार नाही तयार, त्याची पाक तयार होईल त्याचा. तर आपल्याला पाक नाही करायचा, पावडर तयार करायची, त्यामुळे सावलीतच वाळवायचं. तर बघा, एक दिवस झालेला आहे आणि काल आपण हे साखर आणि जे लिंबाचा रस होता त्याचं मिश्रण असं करून ताटामध्ये पसरून ठेवलं होतं. आणि आज बघा, हे आज दुसरा दिवस आहे. काल मी 2-3 वेळा हे मिश्रण आहे ते असं असं ढवळून घेतलं होतं. बघा, 2-3 वेळा दिवसातून येतच होतं, आपण असं ढवळून घ्यायचं चमच्याने. आणि आता पूर्ण रात्रभर ठेवलं होतं, पूर्ण असं सेट झाल्यासारखं झालंय ते. बघा किती कोरडं झालंय, पण हे अजून हे बघा ओलसरपणा आहे याच्यामध्ये. तर आपल्याला पूर्ण कोरडं होईपर्यंत ह्याला आपल्याला चांगलं सुकवून घ्यायचंय. आणि आता हे बघा, हे असं फोडायचं आपण आणि पुन्हा सेट करून ठेवायचं. आज दुसरा दिवस आहे, 3 दिवस तरी आपल्याला हे वाळवून घ्यायचंय चांगलं चांगला खडी साखरेसारखं जोपर्यंत होत नाही ना कडक ते, तोपर्यंत त्याला वाळवून घ्यायचंय आपल्याला. त्याशिवाय आपल्याला पावडर करता येणार नाही. हे बघा, हे ओलसरपणा आहे अजून याच्यामध्ये, म्हणजे एकच दिवस झालेला आहे. आणि हे काय उन्हात वगैरे कुठं ठेवलेलं नाही, आपण घरातच वाळवतोय. हे बघा, तर बघा आपण ह्या प्रकारे सगळं साखर जी आहे अशी बघा, ह्या प्रकारे साखर आपण सगळी गोळा करून ठेवलेली. तर बघा, 3 दिवस झाला आपण हे साखर आणि जे लिंबूचा रस होता ते एकत्र केलेले आहे आणि 3 दिवस झाले वाळवत होतो आपण आणि मस्त असं खडखडीत वाळलेलं आहे आता बघा. हे बघा, कारण फेब्रुवारी महिना आहे आणि थोडंसं ऊन आहेच आणि आपण हे काही उन्हात वाळवत नाही, सावलीतच वाळवतोय घरात. पण त्याची जी हवेतील आर्द्रता आहे किंवा हवेत असा गारवा नाही जास्त, त्यामुळे हे पटपट जसे 3 दिवसात सुकलेले बघा. हे बघा, आपण जेव्हा हे लिंबू आणि साखर एकत्र केलं होतं लिक्विडी असं होतं ते, आणि आता बघा पूर्ण ड्राय झालेलं आहे. रोज मी ह्याला दिवसातून 2 वेळा तरी पूर्ण हे चमच्याने असं हलवून घेत होते आणि पुन्हा आपण हे पसरून ठेवत होतो की ते ड्राय झालं पाहिजे म्हणून. म्हणजे कसं वातावरण आहे तसं तुम्हाला त्याचे दिवस ते ड्राय व्हायला दिवस लागणार आहेत. जर पावसाळ्यामध्ये पण लिंबू बघा स्वस्त असतात, जर त्यावेळेस तुम्ही करायला घेतलं तर तुम्हाला एक 5-6 दिवस नक्कीच लागणार. तर पावसाळी हवा असते आणि ते लवकर सुकणार नाही, सुकणार ते सावलीमध्ये सुकतं ते, पण थोडासा जास्त वेळ लागणार, एवढंच आहे. चला तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा चांगला ड्राय झालेला आहे. हे बघा, आपल्या हाताला चिकटत नाही काही नाही. चला तर आता हे मिक्सरला पावडर करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, छोटं भांडे घेतलंय मी, मोठं घ्यायचं असेल मोठं घ्या. बारीक अशी पावडर करून घ्यायची आपल्याला. तर बघा हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि किती बारीक पावडर झालेली आहे, अगदी बारीक झालेली आहे, अगदी ग्लुकोजची पावडर असते तसं झालेलं आहे बघा. हे बघा, तुम्हाला जर चाळून घ्यायचे असेल तर चाळून घेऊ शकता, पण काही गरज वाटत नाही, कारण आपण हे पाण्यातच घालणार आहोत आणि साखरेचे असे काय मोठे कण नाही त्याच्यामध्ये, विरघळले जातात ते अगदी बारीक असते तर. तर बघा किती सारी झालेली आहे पावडर तयार किंवा प्रीमिक्स, आपलं सरबताचा प्रीमिक्स तयार झालेला आहे बघा. हे बघा खूप सारं तयार झालेलं आहे. अगदी नाही म्हटलं तर 6-7 महिने तरी आपल्याला हे जाणार आहे. हे बघा, म्हणजे आपण काय रोज काही सरबत पित नाही करून, पाहुणे वगैरे आले तरच आपल्याला हे लागणार आहे, किंवा आपण उन्हाळ्याच्या दिवसात जरासं पितो 1-2 दिवसांनी. तर हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. 12 आपण लिंबू घेतले होते आणि 5 कप साखर घेतली होती. आता इथं तुम्ही जर कमी गोड खाणारे असाल तर 3 कप सुद्धा साखर चालणार आहे, 4 कप सुद्धा साखर चालणार आहे. तुम्ही थोडंसं ऍडजस्ट करून घेऊ शकता, पण हे बरोबर आहे. तर बघा किती सुंदर अगदी बारीक पावडर झालेली आहे तयार. आणि ही स्टोअर करून तुम्ही अगदी बाहेर ठेवलं तरी चालणार आहे.
ही अशी काचेची बरणी घ्यायची आणि याच्यामध्ये भरून ठेवून द्यायचं. तर चला बघूया आता ह्याच्यापासून सरबत पण केलं पाहिजे ना आपण. चला बघूया आपण किती चमचे लागते एका ग्लाससाठी. पाणी घेऊया आपण फ्रीज मधलं थंड अगदी. याच्यामध्ये आपण मीठ सुद्धा घातलेले आहे बघा. आपण अर्धा चमचा मीठ घातलं होतं. जर टेस्ट करून बघायचंय, जर वाटलं तर मग थोडं वरतून घातलं तरी चालेल. आता मी 2 चमचे घालणार आहे याच्यामध्ये प्रीमिक्स. आता मीठ वगैरे मी काय घालत नाही याच्यामध्ये, मिक्स करून घेऊया. तर एका मिनिटातच झालेलं आहे तयार हे सरबत. किती पाहुणे येऊ द्या, पटदिशी सरबत तयार होणार आहे. ते लिंबू शोधा, दुकानातून आणा, नसेल तर साखर वितळायला वेळ लागतो, परत पाण्यामध्ये नाही का वेळ जातो. एका मिनिटात झालेलं आहे बघा तयार. मस्त असं सरबत नक्की ट्राय करा. खूप परफेक्ट असं झालेलं आहे, मस्त अगदी. नक्की ट्राय करा. लिंबू स्वस्त आहे तोपर्यंत पटदिशी घेऊन या आणि हे झटदिशी सरबत तयार करा. तर बघा आपण केलेले सरबत आणि प्रीमिक्स पासून केलेलं आहे सरबत. तर हे प्रीमिक्स करायला 3 ते 4 दिवस लागतात, 4 दिवस 5 दिवस तरी लागतातच. प्रीमिक्स तयार झाला, सरबत पण तयार केलं, फक्त 2 चमचे लागले बघा, एक ग्लास आणि 2 चमचे लागलेले. तर नक्की ट्राय करायचं आहे तुम्ही. तर आत्ताच ती तयारी करून घ्या. तर लिंब स्वस्त आहे तोपर्यंतच घाई करून ही लिंब आणा आणि मस्त असं प्रीमिक्स तयार करा आणि हे झटपट असं सरबत तुमच्या घरातल्या लोकांना, पाहुण्यांना, आपल्या मित्रमंडळींना नक्कीच करून द्या आणि तुम्हीही प्या. कशी वाटली रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर पटदिशी लाईक करून घ्या आणि आपली रेसिपी तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा.